नमस्कार महाराष्ट्र, गुड मॉर्निंग. आजची सकाळची महत्त्वपूर्ण बातमी शेतकऱ्यांसाठी. पुराने आणि पावसाने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत निधी जाहीर. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यातील अतिवृष्टी आणि पूरबाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत निधी जाहीर करण्याबाबत राज्य शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत 10 डिसेंबर 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान प्राप्त एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद म्हणून विहित दराने मदत करण्यात येते. तर माहे जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यासारख्या परिस्थितीमुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देणे शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आलेले आहे. दरानुसार एकूण 29,22,057.50 लक्ष रुपये, 2,920 कोटी 57 लक्ष 50 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हा कार्यालयाने कटाक्षाने काळजी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदरच्या शासन निर्णयामध्ये विभागनिहाय, जिल्हानिहाय, शेतकरीनिहाय बाधित क्षेत्र याबाबतचा सविस्तर तपशील नमूद करण्यात आलेला आहे. या संबंधात सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करू शकता आणि आपल्या चॅनलला फेसबुक, ट्विटरवर फॉलो करा, व्हॉट्सअपवर फॉलो करा. चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.